नमस्कार, मी बालाजी शिंदे, तुम्ही पाहताय Lokasha tv. शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि मनाला चटका लावणारी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक अशोक काळे यांचा मुलगा पवन अशोक काळे याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. बीडमधील जालना रोड परिसरातील काझीनगर भागात ही घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पवन काळे यांनी बीड येथील राहत्या घरी गळफास घेऊन आपल्या आयुष्याची अखेर केली. ही बाब लक्षात येताच कुटुंबियांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घरासमोर मोठी गर्दी केली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बीडच्या शासकीय रुग्णालयात पाठवला होता. पवन यांचे वडील अशोक काळे हे नुकत्याच झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या चिन्हावर शरदचंद्र पवार गटकडून तुतारी या चिन्हावर निवडून आले आहेत. वडिलांच्या या विजयामध्ये पवन यांचा मोठा वाटा होता. त्यांनी तरुणांची मोठी फळी उभी करून घरोघरी जाऊन प्रचारही केला होता. पवन यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ आणि सामाजिक कार्याची आवड असलेला होता. त्यामुळे मित्रपरिवारात अत्यंत ते लोकप्रिय सुद्धा होते. पवन काळे यांच्यासारख्या मनमिळाऊ तरुणाने इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये. त्यांच्याकडे कोणतीही चिठ्ठी सापडली नाही. त्यामागे कौटुंबिक वैयक्तिक ताण होता का याचा तपास पोलीस करत आहेत. घटनेने परिसरात हळहळ ऐन उमेदीच्या काळात आणि वडिलांच्या राजकीय यशाच्या आनंदात असतानाच पवन यांनी जीवन संपवल्याचे काळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला असून काझीनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.